जरा थोडं जवळ घ्या.
आशा आणि गटप्रवर्तक कृती समितीच्या राज्यस्तरावरील सर्व नेते मंडळी, आपले बुजुर्ग नेते, आपले ज्येष्ठ मार्गदर्शक कॉम्रेड M.A. Patil, आमचे ज्येष्ठ सहकारी comrade Bhagwanrao Deshmukh, comrade Raju Desale, comrade Shankar Pujari, comrade Archana Ghugare, comrade Ujjwala Padalwar आणि अनेक नेते मंडळी इथे आहेत. मला याची कल्पना आहे की आपल्या ह्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अनेक संघटनांचे नेते मंडळी इथं उपस्थित आहेत आणि या आंदोलनासाठी एक निर्णायक परिस्थिती निर्माण व्हावी म्हणून महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यातनं हजारोच्या संख्येनं आपण इथं आलेला आहात. आपल्याला अगोदरच्या आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं, आम्ही ज्या वेळेला घरातनं निघालो होतो त्यावेळेला एकाच भूमिका घेऊन निघालो होतो की 9 नोव्हेंबरला ज्या वेळेला संप मागे घेतला त्यावेळेला महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळातल्या मुख्यमंत्रीपासून अनेक मंत्र्यांनी जी आम्हाला आश्वासनं दिली होती, नुसतं आश्वासन दिलं नाही तर 9 फेब्रुवारीला ह्या मानधनवाढीचा प्रस्ताव तयार करून संबंधित खात्याकडे पाठवला आणि त्याचा जावक क्रमांक सुद्धा त्यांनी कृती समितीच्या नेत्यांना दिला होता. तो जो प्रस्ताव आहे जो एक महिन्यामध्ये पास होऊन त्याचा शासन निर्णय देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन सरकारने पाळलेलं नाही. एक महिन्याच्या आत गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधन वाढ, आशा भगिनींना 7,000 रुपये मानधन वाढ देण्याचा प्रस्ताव आणि त्याचं शासन निर्णयामध्ये रूपांतर आम्ही करू आणि तुम्हाला एक महिन्यामध्ये हा शासन निर्णय तुमच्या हातात देऊ, हे खुद्द प्रधान सचिवाने कृती समितीच्या शिष्टमंडळाला सांगितल्यानंतर संप मागे घेण्यात आला होता. परंतु आपल्याला माहिती आहे, त्यानंतर कृती समितीच्या घटक संघटनांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर एकत्रितपणे अनेक मंत्री महोदयाची भेट घेतली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला. अर्थमंत्री अजितदादा पवार यांना किमान 6 वेळेला आपले पदाधिकारी भेटले.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना किमान 10 ते 12 वेळेला आपले पदाधिकारी आणि कार्यकर्ते भेटले. प्रत्येक वेळेला हे सांगण्यात आलं की आम्ही तुमचा प्रश्न सोडवणार आहोत, आम्ही शासन निर्णय करणार आहोत, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही हे करू, अशा पद्धतीची आश्वासनं देण्यात आली. परंतु त्याला 2 महिने होऊन गेले. आता 3 महिने, आज 3 महिने पूर्ण होतात. हे मुख्यमंत्री आणि मंत्री महोदयांनी दिलेलं जे आश्वासन आहे त्याचा शासन निर्णय अद्यापपर्यंत ह्या आशा गटप्रवर्तक आणि आशा भगिनींच्या हातामध्ये पडलेला नाहीये. आणि म्हणून सबंध आशा भगिनींना आणि गटप्रवर्तकांना असं वाटतं की शासन आमची कुठेतरी फसवणूक करताय, शासन आमच्या बरोबर काहीतरी खेळ करताय, शासन आम्हाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करताय. अशा पद्धतीची भावना या आमच्या 77,000 कर्मचाऱ्यांमध्ये झाली आणि त्याचं असंतोषामध्ये रूपांतर झालं. मला माहिती आहे की आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पालकमंत्र्याला जाऊन भेटलेला आहात. आपण प्रत्येक सनदी अधिकाऱ्याला जाऊन भेटलेला आहात आणि यांनी सगळ्यांनी फक्त आश्वासनं देण्याचं काम केलं. आणि म्हणून आता मात्र आश्वासनावर आम्ही उठणार नाही. जोपर्यंत शासन निर्णयाचा कागद तुम्ही आमच्या समोर आमच्या हातात देत नाही तोपर्यंत आम्ही ठाण्यातनं बाहेर जाणार नाही. हा निर्णय आपल्या सर्वांच्या मान्यतेने घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी काय चर्चा केली ते सांगितलं. मुख्यमंत्री महोदयांचा आज वाढदिवस आहे, आपण शुभेच्छा दिल्या पण, परंतु शुभेच्छा देण्यासाठी 400-500 किलोमीटर उन्हातानामध्ये थंडीमध्ये प्रवास करून उपाशी तापाशी या आमच्या हजारो भगिनींना इथं यावं लागलं. ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आपण लक्षात घ्या, आजही मुख्यमंत्री म्हणत होते की मी सकारात्मक आहे. आज त्यांनी असं सांगितलं की आम्ही तुमचा विचार करतो आहोत, परंतु आम्हाला हिशोब करायचा आहे. मग 3 महिने सरकारी अधिकारी, IAS अधिकारी, मंत्रिमंडळातले लोक काय करत होते? 3 महिन्यापासून तुम्हाला हिशोब नाही करता आला, किती आर्थिक बोजा पडणार आहे तुम्हाला अभ्यास नाही करता आला. ते म्हणाले आमची चर्चा झाली नाही. दर आठवड्याला कॅबिनेटची मीटिंग होते, त्याच्यामध्ये तुम्हाला चर्चा नाही करता आली, मंत्रिमंडळातल्या सहकार्याबरोबर विचार विनिमय नाही करता आला.
याचाच अर्थ असा की जर तुम्ही आता इथं आम्ही आल्यानंतर विचार करणार असाल तर याचा अर्थ तुमचं बोलणं हे बोलाचीच भात आणि बोलाचीच कढी आहे. लबाडाचा अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आता कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली. तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत त्याच कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहेत. आपले फसवणूक करण्यात येत आहे, आपल्या बाबतीमध्ये डावपेच केला जातोय. आम्ही इतक्या प्रामाणिकपणे सामान्य लोकांची, नागरिकांची, मुलांची, महिलांची सेवा करतो, आमच्या बरोबर राजकारण केलं जात आहे. हे राजकारण आम्ही खपवून घेणार नाही.